व देवबा, नको रे, नको रे. अरे काय हाल करणा लावात शेतकरी, एक इतलासा कोंब उतरतोय ना बोंब देस रे. अरे देवबाप्पा, आती तरी तोंडना घास येल नको इसकाव रे. हा, अरे देवबाप्पानी इतला हाल करणा लावाय जायचा काय, काय कपाशी मरायले का? अख्खी काले गई जाई रे हो. या काले कवड्या गई गयात पड्या. हा, नको रे देवबाप्पा, नको रे. हा, ओ देवबाप्पा, नको रे, नको रे, नको रे, एवढा हाल नको करू शेतकरीना. हा, अरे थोडाफार येवासारखं आहे ते येऊ दे. हा, थोडाफार येवासारखं येऊ दे. आते काय शेतकरीनी एवढं भांडवल टाकेल तरी सुद्धा तू भगवंताला दया मया येईन राणी. मग आता भगवंता तू लाज राख आणि थोडं आवरीले आते आणि सर्व लोकेले आबादानी येऊ दे. तुनाच आशीर्वादमुळे आणि तुनाकडेच शेतकरी मागणी मागस. एक दाणा 400 दाणा बनवणारा तूच आहे. म्हणून जय महाराष्ट्र, जय खानदेश.